घेऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दिल्लीतील कर्तव्य भवनचं उद्घाटन करणार आहेत. आज दुपारी सव्वा बाराच्या सुमारास दिल्लीतील कर्तव्य पथ इथल्या कर्तव्य भवनाला मोदी भेट देतील आणि उद्घाटन करतील. तर संध्याकाळी साडेसहा वाजता पंतप्रधान मोदी कर्तव्य पथावरती जाहीर कार्यक्रमाला संबोधित करतील. दरम्यान kartavya bhavan तीन ही इमारत सुमारे एक पूर्णांक पाच लाख चौरस मीटर परिसरात पसरलेली आहे. या ठिकाणी अनेक सरकारी मंत्रालयांची कार्यालयं असतील. भारतावर येत्या चोवीस तासात वाढीव कर लादणार असा इशारा थेट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी दिलाय. भारताचा रशियासोबत सुरू असलेल्या व्यापारावरून अमेरिका नाराज आहे. रशियाकडून तेल आणि शस्त्र खरेदी सुरू असल्यानं टॅरिफ वाढण्याचा इशारा ट्रम्प यांनी दिलाय. फेब्रुवारीपासून सलग तीनदा एकूण एक टक्का व्याजदरात कपातीनंतर रिझर्व्ह बँकेकडून पुन्हा एकदा पाव टक्के दर कपातीची उद्योग क्षेत्राला आशा आहे. आज चालू आर्थिक वर्षातील तिसरं द्वैमासिक पतधोरण गव्हर्नर संजय मल्होत्रा जाहीर करतील. त्यामुळे ते नेमका कोणता निर्णय घेतात या संबंधात उत्सुकता आहे. यानंतर रुपयाची किंमत आणखी घसरण्याची शक्यता आहे. मल्होत्रांच्या अध्यक्षतेखालील सहा सदस्यांच्या पतधोरण समितीनं सोमवारपासून तीन दिवसांच्या बैठकीला सुरुवात केली होती, जिची सांगता बुधवारी म्हणजे आज होती. भारतीय रुपया मंगळवारी सुरुवातीच्या कारभारात एकोणतीस पैशांनी घसरून डॉलरच्या तुलनेत सत्याऐंशी पूर्णांक पंच्याण्णव रुपयांवर पोहोचलाय, जो गेल्या सहा महिन्यांच्या नीचांकी पातळीवर पोहोचलाय. विदेशी चलन ट्रेडर्सच्या मते रुपयावरील दबाव आज देखील कायम राहील अशी शक्यता आहे. आंतरबँक विदेशी चलन बाजारात अमेरिकेच्या डॉलरच्या तुलनेत रुपया सत्याऐंशी पूर्णांक पंच्याण्णव वर खुला झालाय, जो सोमवारी सत्याऐंशी पूर्णांक सहासष्ट वरती बंद झालाय. कालच्या तुलनेत एकोणतीस पैशांची घसरण झाली आहे. मालेगाव बॉम्बस्फोटातून निर्दोष सुटल्यानंतर sadhvi pragya singh आणि colonel purohit यांनी मोठे गौप्यस्फोट केल्यानं खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी अध्यक्ष sharad पवारांनी पहिल्यांदा हिंदू दहशतवाद असा शब्दप्रयोग केल्यानंतर मालेगाव बॉम्बस्फोटाचं षडयंत्र रचण्यात आल्याचा दावा colonel purohit यांनी केला. तसंच तत्कालीन एटीएस प्रमुख हेमंत करकरे सह आयुक्त परमवीर सिंग यांनी जाणीवपूर्वक सापळा रचून आपल्याला अडकवल्याचा खळबळजनक आरोप colonel purohit यांनी केला आहे. भगवा दहशतवाद असं sharad pawar कधीच म्हणाले नाहीत. लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी जे आरोप केले त्यात अजिबात तथ्य नाही असं सुप्रिया सुळेंनी स्पष्ट केलंय. मालेगाव केसशी शरद पवारांचा संबंधच काय असा सवालही यावेळी सुप्रिया सुळेंनी विचारलाय.
दहशतवाद या शब्द
कोण म्हणते वारंवार? एव्हिडन्स काय? कुठे बोललेत, काय बोललेत सांगा तर.
कुठल्या तरी पुण्याच्या सभेमध्ये.
कुठे एव्हिडन्स काय त्याचा? मी तर ऐकलेला नाही.
sharad pawar काय म्हणाले होते आपल्याला आठवत नाही. त्या घटनेला आता वीस वर्ष उलटली. हिंदू दहशतवाद हा शब्दप्रयोग सर्वात आधी शरद पवारांनी केला. या लेफ्टनंट कर्नल पुरोहितांच्या आरोपावर पवारांचे तेव्हाचे सहकारी छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
नाही, मला काय आठवत नाही आता. झालं त्याला किती दोन हजार आठ आणि किती बाबा अठरा आणि आता वीस वर्ष झाली. काय काय भाषणात कोण काय शब्द होते मी नाही काय सांगू शकणार.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका टप्प्याटप्प्यानं घेण्यात येणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. तर आगामी निवडणुकांसाठी व्हीव्हीपॅट मशीन नसणार आहे अशी ही माहिती राज्य निवडणूक आयोगाच्या आयुक्तांनी दिली. दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेरनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे.
सर्वोच्च न्यायालयाने पण याच्यामध्ये डिसिजन दिलेलं आहे की ई व्ही एम हे रिलायबल आहे आणि यामध्ये वोटर्स अवेअरनेस कॅम्पेनमध्ये आपण ई व्ही एमसुद्धा आपण डेमॉन्स्ट्रेशन आपण ठेवतो आणि विशेष करून या इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शनमध्ये व्ही व्ही पॅट जे आहेत व्ही व्ही पॅटसुद्धा वापरत नाही, कारण व्ही व्ही पॅट वापरणं शक्य होत नाही, कारण की चार जर आपल्याला निवडून द्यायचे तर चार वेळा ती बीप वगैरे त्याच्यामध्ये खूप वेळ जातो.
एकावेळी सगळ्या निवडणुका घेणं शक्य नाही, त्यामुळे दोन ते तीन टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असं मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलंय.
अनेक वेळा विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका सुद्धा दोन तीन टप्प्यात होतात ना. काय सध्या एकाच सदनाच्या आहेत लोक तरी होतात. हे तर वेगवेगळे भाग आहेत ना, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद वगैरे, तर दोन तीन टप्प्यात होऊन जातील सर, दोन तीन महिन्यात होऊन जातील सर.
मनसेसोबतच्या युती संदर्भात पक्ष निर्णय घेईल, तुम्ही सगळ्या जागांसाठी तयार राहा अशा सूचना उद्धव ठाकरेंनी जिल्हाप्रमुख आणि पदाधिकाऱ्यांना दिल्यात. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी एमएमआर विभागाचा आढावा घेतला आणि यावेळी त्यांनी या सूचना दिल्या. महायुतीच्या पुढील तीन आठवड्यात होणाऱ्या समन्वय समितीच्या बैठका रद्द करण्यात आल्यात. पावसाळी अधिवेशनामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे दिल्लीमध्ये असल्यानं सव्वीस ऑगस्टला बैठक होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा स्वातंत्र्य दिनापूर्वी सोडवला जाईल असा विश्वास मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केलाय. रायगडसोबतच नाशिकचा तिढाही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सोडवतील असं त्यांनी म्हटलंय.
तिढा सुटावा यासाठी सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि मला वाटतं कदाचित पंधरा ऑगस्टच्या अगोदर हा तिढा सोडवला जाईल आपल्या या तिन्ही नेत्यांच्या बरोबर असं वाटतंय.
असाच संघर्ष नाशिक जिल्ह्याचा सुद्धा आहे. तिथेही राष्ट्रवादी आणि शिवसेना सत्तेतल्याच पक्षांमध्ये जी आहे ती दरी आणि त्यामुळे पालकमंत्री पदाचा तिथलाही तिढा सुटला.
ज्या वेळेला रायगडचं सुटेल त्यावेळेला तिथला पण सुटेल.
मंत्री भरत गोगावलेंना पालकमंत्रीपद न दिल्यास आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा रायगडच्या शिवसेनेच्या युवासेना जिल्हाध्यक्षांनी सरकारला दिलाय. रायगडमध्ये शिवसेनेचे तीन आमदार असताना हा मान गोगावलेंनाच मिळणं अपेक्षित आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
रायगड जिल्ह्यात शिवसेनेचे तीन आमदार असल्यामुळं या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर खऱ्या अर्थानं शिवसेनेचाच हक्क आहे. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे नामदार भरतशेठ गोगावले साहेबांनाच मिळावं ही समस्त रायगडकरांची प्रामाणिक भावना आहे.
दोन वर्षांपूर्वी भाजपच्या प्रवक्त्या राहिलेल्या aarti sathe यांची मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश पदावर नेमणूक करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयातील कॉलेजियम कॉलेजियमने अठ्ठावीस जुलै रोजी घेतलेल्या मंजूर केलेल्या प्रस्तावानुसार मुंबई उच्च न्यायालयामध्ये तीन नवीन न्यायाधीशांची नेमणूक करण्यात आली. त्यामध्ये भाजप प्रवक्त्या राहिलेल्या aarti sathe यांचंही नाव आल्यानं राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्यात. दरम्यान aarti sathe यांनी सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भाजपच्या प्रवक्तेपदाचा राजीनामा दिला होता, असं उत्तर भाजपनं दिलंय. सत्ताधारी पक्षाची प्रवक्ता म्हणून बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं चुकीचं आहे. न्यायव्यवस्थेच्या निष्पक्षपणावरती त्याचा दूरगामी परिणाम होईल असं म्हणत आमदार रोहित पवार यांनी या नियुक्तीवरती आक्षेप घेतलाय. न्यायाधीश पदावरही सत्ताधारी भाजपच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती होत असेल तर ते निष्पक्षपातीपणे न्याय देतील याबाबत शंका नक्कीच येऊ शकते. तसंच हा प्रकार लोकशाहीला अत्यंत घातक आहे असं परखड मत maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केलंय.
न्यायदेवतेचं जे आपल्या डोळ्यासमोरचं न्यायव्यवस्थेचं जे चित्र आहे, हातात तराजू आहे, डोळ्यावर पट्टी आहे. मात्र मोदी सरकारने आता डोळ्यावरची पट्टी काढून टाकलेली आहे. तराजू हा तर केव्हाच काढून ठेवला होता आणि आता त्यांच्या विचाराचेच नवे नव्हे तर त्यांच्या संघटनेत असणाऱ्या लोकांना आता हा थेट न्याय व्यवस्थेमध्ये घुसवण्याचा हा त्यांचा असणारा प्रयत्न आहे. हा लोकशाही मूल्याच्या आणि एकंदरीत जो सत्य धर्म आहे आणि जो एकंदरीत पारदर्शकता आहे याला सगळं त्यांनी आता काळीमा फासलेला आहे आणि हा मोदी सरकारचा हा अधर्म आहे.
राज्य चित्रपट पुरस्कार वितरण सोहळ्यात मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी घोषणाबाजी करण्यात आली. खालिद का शिवाजी सिनेमाला विरोध करत घोषणाबाजी करण्यात आली आहे. इतिहासाचं विकृतीकरण बंद करा अशी मागणी आंदोलकांनी केली, तर तुमचं म्हणणं ऐकलं, आता कार्यक्रम खराब करू नका असं आवाहन फडणवीसांनी केलंय. खालिद का शिवाजी चित्रपटासंदर्भात सीबीएफसीनं फेरविचार करावा अशी विनंती आशिष शेलार यांनी केली. ज्या ज्युरीनं हा सिनेमा फिल्म फेस्टिव्हलला पाठवला त्या ज्युरीची चौकशी करण्याचेही आदेश दिलेत असं शेलार म्हणाले.
आणि त्यामुळे सीबीएफसीने त्याचा फेरविचार करावा. मधल्या काळामध्ये हा सिनेमा फिल्म फेस्टिवलला सुद्धा पाठवण्याबद्दलची भूमिका ज्या निवड समितीने, ज्युरीने केली, त्याबद्दलही चौकशीचे आदेश मी दिलेत.
maharashtra राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा काल मुंबईमध्ये पार पडला. यावेळी भीमराव पांचाळ यांचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कारानं गौरव करण्यात आला. तर ज्येष्ठ अभिनेते अनुपम खेर यांचा स्वर्गीय राज कपूर जीवनगौरव पुरस्कारानं गौरव करण्यात आला. अभिनेत्री काजललाही स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार देण्यात आला. यावेळी काजलनं मराठीमध्ये मनोगत व्यक्त केलं. दरम्यान प्रसिद्ध दिग्दर्शक अभिनेते महेश मांजरेकर आणि मुक्ता बर्वे यांचा देखील गौरव करण्यात आलाय.
पालवीने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली. सावली ही मला पालवीने दिली ना फुलाने दिली. सावली ही मला, सावली ही मला या उन्हाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली.
पुण्यातल्या पारडी प्रकरणात अटकेत असलेल्या प्रांजल खेवलकर यांच्या विरोधात बीडच्या एका संस्थेनं राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीमध्ये प्रांजल खेवलकर यांनी अठ्ठावीस वेळा हॉटेल बुक करून तिथे मुलींना बोलवल्याचा आरोप करत मानवी तस्करीचा संशय व्यक्त करण्यात आलाय. तर या संपूर्ण प्रकाराचा महिला आयोगानं पुणे पोलिसांकडून तपास अहवाल मागवला असून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले. वाढवण बंदरासंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलाय. समृद्धी महामार्ग आणि वाढवण बंदर यांना जोडणाऱ्या रस्त्याला मंजुरी देण्यात आली आहे. प्रकल्प आखणी आणि भूसंपादन प्रक्रिया राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. इगतपुरी जवळच्या भरवीरजवळ हा रस्ता सुरू होईल आणि तिथून तो थेट वाढवण बंदरापर्यंत जाईल. चारोटीजवळच्या तवा गावाजवळ हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीसला मिळेल. या जोड रस्त्यामुळे भरवीर ते वाढवण बंदर हे अंतर केवळ सव्वा तासामध्ये पार करता येईल. महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स पाहिल्यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा abp majha.